सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामार्फत शहरातील नागरिकांना मोफत व दर्जेदार आरोग्य सेवा पुरवण्यासाठी आठ प्रसूतीगृहे, पंधरा नागरी आरोग्य केंद्रे व बारा विविध दवाखाने कार्यरत आहेत. भविष्यात या दवाखान्यांची संख्या वाढणार आहे. प्रसूतीगृहांमधून दोनशे पन्नास बेड्स उपलब्ध आहेत. रुग्णांसाठी वापरलेले bedsheet, pillow covers, doctor gown, patient gown यांची दैनंदिन स्वच्छता करणे अतिशय आवश्यक असते. आजवर हे काम प्रसूतीगृहाच्या आयांमार्फत केले जात होते. जिल्हा नियोजन समितीच्या वतीने मनपाकरिता जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार बावीस तेवीस नाविन्यपूर्ण योजना अंतर्गत रुपये चौऱ्याऐंशी लाख इतका निधी टर्नकी लॉन्ड्री प्रोजेक्ट उभा करण्याकामी प्राप्त झाला होता. सदर निधी प्राप्त करून घेण्यासाठी महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता. विहित मार्गाने सदर प्रकल्पाची यशस्वी उभारणी मनपाच्या मदर तेरेसा पॉलिक्लिनिकच्या आवारात करण्यात आली असून दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी त्याचा लोकार्पण सोहळा आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते पार पडला. सदर प्रोजेक्टमध्ये प्रत्येकी तीस किलो क्षमतेचे दोन वॉशर, तीस किलो क्षमतेचे एक ड्रायर व फ्लॅट आयर्नर म्हणजे इस्त्री याचा समावेश आहे. या लॉन्ड्रीच्या माध्यमातून रुग्णांना दररोज धुतलेले तसेच इस्त्री केलेले निर्जन निर्जंतुक चादरी, बेडशीट व इतर कपडे मिळणार आहेत. यासाठी उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य ते नियोजन करण्यात आले असून स्वतंत्र मनुष्यबळ उपलब्ध करण्यात आले आहे. याप्रसंगी उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांच्यासह वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.